सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं देवांशले आज स्कूलमध्ये ना विठ्ठल बनून जायचं होतं, तर इथं मग मी त्याची तयारी करून दिलेली आहे. तर किती छान दिसतात आणि किती गोड रूप दिसतं, इतकं सुंदर म्हणजे रूप येतं त्यांना आणि खूप छान दिसतात आणि मला खूप आवडतात असं म्हणजे छोट्या मुलांचे. आणि ते लहानपणी ना असं काही असलं तर असं त्यांना तयार करून दिलं ना तर त्यांचे फोटोही खूप छान येतात आणि खूप सुंदर पण दिसतात. तर इथं मग मी त्याचा थोडासा मेकअप करून दिला, त्याला छान विठ्ठल बनवून दिला आणि त्याला त्याचे छान फोटोसुद्धा काढलेले. तसे मी तुमच्यासोबत शेअर करते ते फोटो. तर चला मी इथं त्याची छान तयारी करून देते आणि नंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आता बरोबर आहे ना म्हणजे आठ वाजून पंधरा मिनटं झालेली आहे. तर साडेआठ वाजता देवांची बस येते. तर आज देवांच्या स्कूलमध्ये विठ्ठल बनून जायचं होतं. उद्या आखाडी एकादशी आलेली ना, तर रविवारच्या दिवशी आलेली म्हणजे संडेच्या दिवशी, तर मग ते आजच स्कूलमध्ये साजरी करतायत. तर इथं मग मी देवांशले ना एकदम साध्या सिंपल पद्धतीने असं विठ्ठल बनवून दिलेलं आहे. म्हणजे जास्त काही त्याला हेवी घालून दिलं नाही, कारण आज टिफिन बॅग पण नाही आणि स्कूल बॅग पण नाही. नुसतं म्हणजे स्कूलमध्ये जायचं आहे आणि थोडासा एन्जॉय करायचा, घरी यायचं आहे. म्हणजे तो साडे दहा अकरा वाजता घरी येणार. तर मग मी इथं त्याची छान अशी तयारी करून दिलेली आहे आणि हुबेहूब तो असा एक वारकरी दिसतोय. तसं मी तुम्हाला दाखवते त्याचा पूर्ण लुक. तर इतका छान दिसतोय, एकदम सुंदर दिसतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला, ते एकदम छान असा देवांश दिसतोय, एकदम गोड दिसतोय देवांश, एकदम हुबेहूब वारकरी दिसतोय. व्हाईट कलरचा कुर्ता नव्हता ना, म्हणजे होता पण तो तुला थोडासा छोटा झालेला होता. तर इथं मग मी त्याला येलो कलरचा कुर्ता घालून दिलेला आहे. तर छान दिसतोय. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर देवांच्या स्कूल बसमध्ये ना इतके छान छान तयार होऊन आलेले होत्या मुली, तर खूप छान दिसत होत्या, कारण मुलींचा मेकअप थोडासा जास्त असतो ना, तर इतक्या छान आणि गोड दिसत होत्या ना, तर खूप छान वाटतं असं काही मुलांचं असलं ना. तर चला इथे ना मग मी जाता जाताच, कारण सकाळीच मी आंघोळ केलेली होती ना, तर इथं मग मावशीच्या जो प्लॉट आहे ना, आमच्या समोरच्या ज्या मावशी येतात त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांनी अशी खूप सारी झाडं लावलेली आहे. तर इथं मग मी थोड्याशा मंजुळा आजच तोडून घेतलेल्या आहे, कारण उद्या मंजुळा तोडायला चालत नाही, कारण मंजुळेला हातच म्हणजे तुळशी मातेला हातच लावायला चालत नाही. तर इथं मग थोड्याशा मंजुळा तोडून घेतल्या आणि थोडेसे फुलंसुद्धा म्हणजे घेऊन घेतलेले पूजेसाठी. तर इथं तुम्हाला हे दिसत असेल, तर इथं ही पांढरी रुई असते ना, तर त्या रुईचं झाड लावलेलं आहे मावशीनं आणि त्याला रिद्धी सिद्धी म्हटलं जातं. गणपती बाप्पाला खूप आवडते, कारण त्यांच्या ज्या दोन पत्न्या आहे ना, रिद्धी आणि सिद्धी, तर त्यांचं स्वरूप त्या म्हणजे रुईच्या झाडामध्ये ना तर म्हणजे त्यांना खूप आवडतं ते. गणपती बाप्पाला रुईचे जर फुलं अर्पण केले ना खूप चांगलं असतं. तर इथं मग मी फुलं तोडून आणलेले आणि तुम्हाला हा दिसत असेल तर हा कृष्ण कमळाचा वेल आहे. तर मला समोरच्या ताई म्हणे तुम्ही असं करा, एकदा हा लावून बघा, जर लागला ना तर खूपच चांगलं. तर इथं मग मी मागच्या साईडनं तो लावून दिलेला आहे. आणि इथं पारिजाताच्या झाडाची थोडीशी कटिंग करून घेतली ना तर त्याला एवढी छान पालवी फुटलेली आहे, म्हणजे त्याला छान असे आजूबाजूनं आता कोंब फुटलेले आहे. तर ह्या झाडाचं मी तुम्हाला नंतर सांगणार, कारण त्याला थोडासा वेळ लागणार. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या झाडाबद्दल थोडंसं सांगणार. तर इथं हे बघा छान असे कोंब फुटलेले होते. तर इथं मग मी काय केलं, थोडेसे गोकर्णाला सुद्धा फुलं आलेले होते ना, तर ते पण तोडून घेतले आणि इथं गुलाबाचे पण फुलं थोडेसे तोडून घेतलेले पूजेसाठी. तर चला मी आता पटकन पूजा करते, पण त्याच्या पहिले ना इथं मग मी बेड आवरून घेतलेला आहे, कारण सकाळी खूप घाई झाली होती ना आज, कारण देवांशलाही तयार करून द्यायला बराच वेळ गेला. तर इथं मग मी पहिला बेड आवरून घेतला, घरातलं सगळं आवरून घेतलं आणि मग मस्तपैकी शांततेत पूजा केली. तर खरं पूजेला मग खूप सारा वेळ लागतो ना, तर मग इथं मी आवरून घेत असते, सगळं घर आवरून घेत असते आणि आरामात मग बसून पूजा करत असते. तर चला इथं माझं बेडरूमसुद्धा आवरून झालेलं आहे. तर चला मग मी आता पटकन पूजा करते, पहिले थोडासा चहा घेते आणि तुमच्यासोबत परत बोलते. तर चला मग. तर चला आताच माझी देवाची देवपूजा करून झालेली आहे. सकाळी खूप धावपळ झालेली आहे आणि देवांशी याचा परत टाईम झालेला आहे. इथं तुम्हाला घड्याळमध्ये दिसते का, तर बरोबर आता साडे अकरा वाजलेले आहे, म्हणजे आता थोड्या वेळात देवांश पण येणार. तर देवाऱ्यातले देवांची देवपूजा करून झालेली आहे, सगळं मंत्रशोत्र सगळे पठण करून झालेले आहे, म्हणजे सगळं वाचून झालेले आहे. पोथीसुद्धा आज वाचून घेतलेली आहे आणि तीन माळीसुद्धा माझ्या करून झालेले आहे. आणि ज्या मंजुळा तोडून आणलेल्या होत्या ना सकाळी, तर त्या मंजुळा मी ह्या ग्लासामध्ये ठेवलेल्या आहे, कारण उद्या तुळशी मातेला हातच लावायला चालत नाही, तर मग मी आजच तोडून ठेवलेले आहे. तर इथे हे बघा, याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे इथपर्यंत आणि त्याच्यामध्ये मग ह्या मंजुळा ठेवलेल्या आहे, म्हणजे एकदम ताज्या राहतात, टवटव राहतात आणि फ्रेश राहतात, म्हणजे उद्या आपल्याला त्या कामात पडणार. तर इथं मग एवढ्या साऱ्या मंजुळा तोडून आणलेल्या आहे, थोड्याशा खराब झाल्या तरी मग थोडेसे जास्तीचे आणलेले आहे, एक दोन जर खराब झाल्या तर मग दुसऱ्या आपल्या कामात पडणार. तर इथं मग ह्या मंजुळा तोडून आणल्या, इथं ठेवून दिलेल्या आहे देवाच्या समोरच. तर आम्ही फिरायला गेलो होतो, तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत एक शेअर म्हणजे शेअर केलेला आहे, पार्ट टू तुमच्यासोबत यायचा बाकी आहे, तो थोडासा एडिटच करायचा राहिलेला आहे. आणि तिथून मी काय काय आणल्या, काय वस्तू आणल्या, वस्तू तर मी काही घेतल्या नाही जास्तीच्या, म्हणजे थोड्याशा जे मला पाहिजे होत्या, ज्या आपल्याकडे भेटत नाही, काही थोडंसं युनिक वेगळं असं मी ते घेऊन आलेले आहे. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत ते मी शेअर करते, मी कोणकोणत्या वस्तू आणलेल्या आहे. तर चला मग दा तर सर्वप्रथम मी ना इथं मी हे कंकर शंकर आणलेले, हे शिहोरहून आणावं लागतात. आपण उज्जैनच्या पुढे शिहोरला जातो ना, तर तिथं मेन म्हणजे हे कंकर शंकरचीच पूजा केल्या जाते. तर तिथून मग मी हे कंकर शंकर आणलेले. तर हे उद्या ना मी माझ्या देवाऱ्यामध्ये स्थापित कर, तर म्हटलं उद्याचा दिवस पण चांगला आहे, कारण आषाढी एकादशी आलेली आहे, तर उद्या अभिषेक करून मग हे देवाऱ्यात मी स्थापित करणार. तर आपलं शिहोरला जाण्याचा एकच उद्देश असतो ती, कारण तिथं कंकर शंकरची पूजा केली जाते. तिथून असे हे पाच कंकर शंकर आणल्या जाते, पण तिथून आणताना आहे ना एकच आणावा लागतो. तर इथं माझ्याच्यानं काय झालं, जेव्हा मी अभिषेक केला, तिथं पूजापाती केली ना, तर तिथून माझ्याकडून चुकून हे पाच उचलले गेले. म्हणजे जेवढे मी ठेवलेले होते ना तर तेवढे माझ्याच्यानं पूर्ण ते उचलले गेले. तर मग एकदा मी उचलले, मग मला सगळ्या म्हणत होत्या सोबतच्या की तू चार ठेवून दे आणि एकच सोबत घे, पण म्हटलं नाही, मी आता सगळे उचलले ना तर मी हे सगळे घरी घेऊन जाते आणि तिथं घरी याची पूजापाती करणार आणि देवाऱ्यात स्थापित करणार. तर म्हटलं चला मी पाचही सोबत घेऊन जाते, एकची पूजा करणं काय आणि पाचीची पूजा करणं काय, काहीतरी त्याच्यामध्ये माझं काही चांगलं होणार असेल म्हणून मग मी ते उचलले. तर इथं मग हे पाच मी कंकर शंकर आणलेले, तर याचं मी आता उद्या अभिषेक करणार आणि देवाऱ्यात स्थापित करणार. हे आणण्याचा मागचा एक उद्देश म्हणजे तिथून आपण हे आणले ना तर तिथं आपल्याला आपल्या मनातली इच्छा प्रकट करावं लागते, म्हणजे बोलावं लागते आणि त्याचं त्याच्यानंतर पूजन करावं लागते. आणि ती इच्छा जर आपली पूर्ण झाली तर हेच कंकर शंकर आपल्याला परत तिथं नेऊन सोडून द्यावं लागते. तर हे असं मला तिथं गेल्यावरच माहीत झालेलं आहे, मला काही हे पहिलं माहिती नव्हतं एवढं. तर हे म्हणजे घेऊन यायचे, याची पूजा करायची, आपल्या आपली जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही ना तोपर्यंत याचं पूजन करायचं. आणि आपली जेव्हा इच्छा पूर्ण झाली तर पू म्हणजे इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर हे परत आपण जिथं जिथून आणलेले, म्हणजे आपण हे शिवरून आणले ना तर तिथं नेऊन ते परत सोडून द्यायचे, असा याच्या मागचा उद्देश आहे. तर हे मी कंकर शंकर आणलेले. तर चला बाकीच्या पण वस्तू दाखवते मी काय काय आणलेले. तर चला तिथून आहे ना येताना हा एक छोटासा डमरूसुद्धा आणलेला आहे. पुढं म्हटलं आता श्रावण महिना येतोय आणि महादेवाला अत्यंत प्रिय म्हणजे डमरू, तर मग हा एक छोटासा डमरूसुद्धा घेऊन आलेले आहे. म्हणजे पूजेमध्ये जेव्हा मी पूजा मांडणार ना तर तेव्हा एकदम छान दिसणार आणि जास्त मोठाही नाही, म्हणजे एवढा छोटासा असा हा डमरू आहे आणि खूप सुंदर पण आहे. हे बघा, तर हा एक डमरू घेऊन आलेली आहे. आणि येताना हे दोन करंडे आणलेले, एक हळदीसाठी आणि एक कुंकासाठी, असे हे दोन करंडे आणलेले. तर हे ना लाकडाचे बनवलेले, तर मला खूप आवडले होते, थोडंसं युनिक पण दिसत होतं आणि पाहायला पण छान वाटत होते. तर हे बघा इतके सुंदर हे करंडे. तर तसं मी तुम्हाला दाखवते खोलून थोडंसं जवळून. तर हे दोन करंडे आणलेले, तर पहिला एकच घेतलेला होता, म्हटलं त्याच्यामध्ये कुंकू भरून ठेवलं जाईल, पण म्हटलं जेव्हा आपण हळदी कुंकू करणार, मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडणार, तर मग हळदीसाठी आणि कुंकासाठी असे दोन करंडे पाहिजे. तर इथं मग नंतर मग मी परत दोन घेतलेले आणि जास्त पण काही महाग नव्हते, म्हणजे पन्नास रुपयाचा एकच दिलेला होता. तर मग मी घेतले ना तर आमच्यासोबतच्या सगळ्या ताईने घेतलेले, थोडंसं युनिक वाटत होतं आणि वेगळं काहीतरी छान वाटत होतं. तर असे हे बघा थोडंसं जवळून दाखवते. तर असे हे दोन करंडे आणलेले. तर एवढ्या मी जास्त काही आणलेलं नाही, थोडंसं मग तिथून याच्यामध्ये त्यांनी कुंकू भरून दिलेलं आहे. आपण एखाद्या ठिकाणी देवस्थानावर गेलो, देवाची पूजा करण्यासाठी गेलो तर तिथून आपण कुंकू आणायला पाहिजे. तर मग याच्यामध्ये मी त्यांच्याकडून कुंकूच भरून घेतलेलं आहे. तर ह्या दोन्ही करंड्यामध्ये कुंकू आहे. याच्यामध्ये ना परत मी एक हे चंदनाची एक बॉटल आणलेली आहे उज्जैनहून, कारण आपण कुठेही गेलो तर एक समजा आपण थोडंसं देवासाठी काहीतरी घेऊन यायला पाहिजे लावण्यासाठी टीका, तर इथं कुंकू पण आणलेलं आहे आणि हे एक चंदनाची बॉटलसुद्धा घेऊन आलेली आहे. जास्त तर काही वस्तू आणल्या नाही, मला जे मेन वाटलं ना आता सध्या पुढं तर तेच मी आणलेलं आहे. का हा डमरू आणलेला आहे आणि हे दोन असे करंडे आणलेले, तर मला खूप आवडले होते हे, तर मग हे दोन मी घेऊन आलेले. आणि छोट्या मोठ्या अशा गोष्टी देवांचे खेळायचे होते तर ते खेळणे पण घेतलेले होते, असं बरंच काही होतं. तर ते मला जे आवडलं मी ते तेवढंच आणलेले, जास्त काही घेतलं नाही मी, कारण माझ्याकडं पहिलंच ऑलरेडी खूप साऱ्या वस्तू आहे देवाच्या, तर मग ते एवढं सगळं घेऊन यायचं, पुन्हा ते सामान कुठं ठेवायचं, तर मग मला जे चांगलं वाटलं ना तर तेच घेतलेले. तर तर चला आता राहिलेले कामं करते, म्हटलं हे एकदा दाखवून देऊ आपण काय काय आणलेलं आहे. तर हे बघा छान असे दोन करंडे मला खूप आवडले, एकदम छोटे छोटेसे, आणि थोडंसं मी तुम्हाला खोलून दाखवते ते. तर चला मग. तर याच्यामध्ये ना खूप सारं असं कुंकू बसतं आणि इथं हे झाकण दिसते ना तुम्हाला, तर याला आटेसुद्धा दिलेले आहे त्यांनी, म्हणजे व्यवस्थित ते पॅक होतं, सांडायची काम नाही काहीच नाही. तर ह्याच पद्धतीनं हा दुसरा आहे. तर हे बघा हा थोडासा मोठा घेतलेला आहे ना, हा छोटा घेतलेला आहे, हा कुंकासाठी घेतलेला आहे आणि हा हळदीसाठी घेतलेला आहे. तर असे हे दोन करंडे घेऊन आलेले. तर चला मी आता हे जिथले तिथं ठेवून देते परत. तर चला मग. तर इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे. देवांशसुद्धा स्कूलमधून आलेला आहे, त्याला पण म्हणजे हातपाय धुवून त्याला जेवण वगैरे सगळं करून आहे ना तो टी व्ही पाहतोय. तर इथं मग मी काय करते, तर इथं हे तुम्हाला दिसत असेल तर ह्या दोन छोट्या छोट्या कुंड्या आहे ना, तर याच्यामध्ये मला तुळशी लावायची आहे. तर तुळशीचे रोपं आहे ना मी मावशीच्या तिथूनच घेऊन आलेली होती, कारण प्लॉटमध्ये खूप सारे तुळशीचे रोपं आलेले होते. तर तिथून मग मी दोन तीन रोपं घेऊन आलेली आहे. तर इथं मग ज्या छोट्या छोट्या कुंड्या होत्या ना, म्हटलं त्याच्यामध्येच आपण ही रोपं लावू. एखाद्या वेळेस कसं तुळस खराब झाली तर मग याची पण पूजा केली जाते, एक दोन तुळशी आपल्याजवळ शिल्लक पाहिजे. तर तुम्हाला इथं हे झाड दिसत असेल तर हे ना शमीचं झाड आहे. तर आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो ना तर आम्ही तिथून हे शमीचं झाड आणलेलं आहे. आणि तिकडचे जे झाड आहे ना शमीचे, तर तेवढे फ्रेश आणि टवटव दिसत होते आणि तुम्हाला पाहता क्षणी वाटत असेल तर एवढं टवटव झाड होतं हे, आणि एकदम छोट्याशा ह्याच्यात लावलेलं आहे आणि पानंसुद्धा एवढे तिचे एकदम फ्रेश असे पानं आहे. आणि आपले जे इकडचे भेटतात ना ते असे थोडेसे असे आखडल्यासारखे, थोडेसे असं चुरमुडून गेल्यासारखे असे झाडं असतात शमीचे. पण तिकडचे झाडं आहे ना तर खूप फ्रेश होते. काही मी तिथे बहुतेक वातावरणातला बदल असू शकतो, नाही तर मग ते काही दुसरं खत टाकत असतील बहुतेक त्याला. पण मग हे झाडं एकदम फ्रेश वाटत होते. त्यांनी एवढे स्वस्त दिले, पन्नास पन्नास रुपयालाच झाडं दिलेले आहे. आणि आपल्या इकडं तर दीडशे दोनशे रुपयाचं शमीचं झाड भेटतं. तर मग सगळ्यांनी एक एक झाड घेऊन आलेले होते. तर हे बघा मी जिथून बुलढाण्याहून हे झाड आणलेलं आहे ना, तर तुम्हाला दिसत असेल हे झाड असं आखडल्यासारखं आहे, म्हणजे त्याला जशी टवटवपणा पाहिजे ना तसा टवटवपणा ह्या झाडाला नाही. आणि त्या झाडाला एकदम टवटवपणा आहे आणि पानंही तिचे एवढे छान आहे. आणि याचे पानंही ना असे थोडेसे कुरचटल्यासारखे. तर चला मी तुम्ही दोन्ही झाडांमधलं तुम्हाला फरक दाखवला की कशा पद्धतीनं दोन्ही झाडांमध्ये फरक आहे, आपल्या इकडचं झाड आणि तिकडच्या भागातलं झाड. तर चला त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली होती. तर इथं सॉस भरून ठेवायचा होता बॉटलमध्ये. बॉटल स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये सॉस मी असा टाकून ठेवत असते, कारण काल परवा दिवशी किराणा आणला ना, तर मग त्याच्यामध्ये सॉससुद्धा घेऊन आलेली होती, संपलेला होता. तर असं पराठे गिराठे बनवले की मग त्याच्यासोबत सॉस पाहिजे. तर इथं मग मी त्या बॉटलमध्येच तो ओतून ठेवत असते, म्हणजे इझिली घेतला जातो आणि पटकन पडतोसुद्धा. तर सॉससुद्धा भरून ठेवलेला आहे आणि आज दहीसुद्धा टाकून द्यायचं आहे, कारण उद्या आषाढी एकादशी ना, तर मग दही लागणार, तर त्याच्यासाठी मग इथं दहीसुद्धा मी बनवायला टाकणार आहे. तर इथं मी दूध ना एकदम कोमट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा हे टाकलेलं आहे, दही टाकलेलं आहे. जास्त नाही दही टाकायचं, थोडंसं एक चमचाच दही टाकायचं. जर आंबट असलं ना तर त्याच्यापेक्षा कमीसुद्धा टाकलं तर चालतं, आणि थोडं आंबट नसलं तर मग पूर्ण एक चमचाभर दही टाकायचं. एवढं छान दही तयार होतं आणि गोड पण लागतं. आणि जास्त जर मग आपण दही टाकलं ना तर ते आंबट होतं, मग ते खाताही येत नाही. तर इथं मग मी पूर्ण दही चमचाभर दही त्याच्यामध्ये ॲड करून दिलेलं आहे आणि इथं दहीसुद्धा बनवायला ठेवलेलं आहे. तर उद्या आषाढी एकादशी असल्यामुळं मी साबुदाणा आहे ना आदल्या दिवशी भिजत टाकत असते. तसा तो मी जो साबुदाणा वापरते ना तो एकदम बारीक आहे, असा छोटा छोटा साबुदाणा आहे ना तर तो लवकर भिजतो, त्याला काही एक दीड तासात तो साबुदाणा आरामात भिजला जातो. पण मग आदल्या दिवशी जर आपण भिजत टाकलेला असला ना तर एकदम मस्त भिजला जातो, म्हणजे खिचडी पण छान होते साबुदाणा खिचडी. तर इथं मग मी थोडंसं पाणी ॲड करून दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एका साईडनं ठेवून दिलेलं आहे. तर चला इथं मी साबुदाणा भिजू देते आणि उद्या सकाळी ना परत तुमच्यासोबत बोलते. तर इथं तुम्ही देवांचे फोटो पाहून घ्या मी काढलेले. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना bye.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each.